नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
टिटवाळ्यातील बँक ऑफ महाराष्ट्राचं एटीएम चार दिवसांपासून बंदच. बँकिंग क्षेत्रामध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा ऑटोमॅटिक टेलर मशीन अर्थातच एटीएमचा जसजसा प्रसार होत असतानाच त्याचबरोबर तांत्रिक गोंधळही सुरू झाला. खाजगी क्षेत्रातील बँकेच्या मनमानी चार्जेस वसुलीपासून वाचवण्यासाठी सर्वसामान्य मध्यमवर्गीय मोठा सरकारी बँकांमध्ये आपले खाते उघडतो. मात्र या बँकेच्या व्यवस्थापनांना आपला सरकारी खाक्या सोडून देऊन आपल्या एटीएम स्विचेस व्यवस्थापन सुधारण्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण टिटवाळा स्टेशन जवळ असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचं एटीएम गेल्या चार दिवसांपासून बंद असून त्यामुळं नागरिकांना पैसे काढण्यासाठी आता रांगेमध्ये तिष्ठत उभं राहावं लागत आहे किंवा दुसऱ्या बँकेच्या एटीएम मध्ये जावं लागत आहे. बँक ऑफ महाराष्ट्र टिटवाळा आज घडीला सर्वसाधारण दहा हजारांच्या आसपास ग्राहक आहेत. मात्र ग्राहकांना योग्य सोयी सुविधा पुरविण्यास बँकेला नेहमीच अपयश येत असतं. कधी कर्मचाऱ्यांची कमतरता तर कधी सोयी सुविधांची वानवा, नेट प्रॉब्लेमचा इश्यू तर कधी कधी बँकेत मॅनेजरच नसतो, असा आजवरचा ग्राहकांना आलेला हा अनुभव. त्यातच बँकेच्या बाहेरच्या बाजूला लावलेले पासबुक प्रिंटर मशीन आणि एटीएम कार्ड मशीन यांचीही अनेकदा दुरवस्था होत असते.
आताही गेल्या शुक्रवारी एका एटीएम ग्राहकाचं कार्ड मशीनमध्ये अडकल्यानं ते काढण्याच्या प्रयत्नात मशीन मधील दांडा तुटून मशीन मध्येच बंद अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे ऐन सुट्टीच्या दिवशी आणि ज्येष्ठ नागरिकांना खात्यात पेन्शन येण्याच्या वेळेसच सदरील एटीएम कार्ड मशीन बंद पडल्यानं ग्राहकांना बँकेतून पैसे काढण्यासाठी मोठ्या जिकिरीचा सामना करावा लागतोय. त्यातच स्टेशन जवळ एटीएम सेंटर असल्यानं रेल्वे प्रवासी वसा इतर बँकेच्या ग्राहकांना पैसे काढण्यासाठी सोपं जात असतं. याबाबत बँकेचे मॅनेजर गौरव यादव यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की एका व्यक्तीचं एटीएम कार्ड अडकल्यामुळं सदरील एटीएम सेंटर बंद आहे. त्याबाबत वरिष्ठांना कळवलं असून त्याची ते दखल घेतील. अगोदर खाजगी एजन्सीवाल्यांना एटीएमच्या देखभाल दुरुस्तीचं कॉन्ट्रॅक्ट होतं, ते आता बँक स्वतः करत आहे. त्यांनी एटीएमच्या इंजिनियरला आज सोमवारी अनेकदा फोन केल्याचं सांगितलं आणि एक दोन दिवसात एटीएम चालू होण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं. मात्र संबंधित एटीएम देखभाल दुरुस्ती करणारा इसम अगोदर येऊन चेक करणार, काय तांत्रिक बिघाड झाला त्याची तपासणी करणार, त्यानंतर बँकेला त्याबाबत कोटेशन देणार, त्यानंतर सदरील कोटेशन पास व्हायला जाईल. बँकेनं कोटेशन पास केल्यानंतर दुरुस्तीचे काम सुरू व्हायला एक ते दोन आठवडे जाणार असल्याचं समजतं. त्यामुळे बँकेच्या ग्राहकांना तरी किमान दोन आठवडे तरी हा मनस्ताप सहन करावा लागणार आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.